देवळाली कॅम्प शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ज्ञान मंदिर बौद्धविहारात साहित्यिक रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी बौद्धविहार विश्वस्त समिती प्रमुख अध्यक्ष विश्वनाथजी काळे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या साहित्य कलेवर मार्गदर्शन केलं आणि मातंग बांधवांसह बहुजनांनी त्यांच्या त्यागाचा आदर्श घ्यावा असं आवाहन केलं. तसेच ज्ञान मंदिर बौद्धविहाराचं बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे यांनी बाबासाहेब आंबेडकर मूर्तीस वंदन करून धम्मवंदना घेऊन डॉक्टर आंबेडकर व अण्णाभाऊ साठे विचारांची देशभक्ती व बहुजनांच्या हितासाठी केलेल्या कार्याची सखोल माहिती दिली. यावेळी बुद्ध धम्मवंदना संघाचे प्रमुख बाबूजी फुले बाबूजी फुले, सज्जन काळे, गोरख भोसले, शंकरबाबा पगारे, त्र्यंबक जगताप, निवृत्ती गांगुर्डे, भारत बुकाने, सुनील भालेराव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंडित कटारे यांनी केलं तर आभार दिनेश कटारे यांनी मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातमी पहा.